महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची 31वी वार्षिक सभा रविवारी. सभासदांना उपस्थित राहण्याचं आवाहन. अकोले प्रतिनिधी. अहमदनगर जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची 31वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता vision coaching classes, Sarda petrol पंपासमोर आयोजित करण्यात आली आहे. या सभेचं अध्यक्षस्थान संस्थेच्या संस्थापिका आणि अध्यक्ष ॲडव्होकेट मंगलाताई हांडे भूषवणार आहेत, अशी माहिती संस्थेच्या उपाध्यक्षा श्रीमती शकुंतलाताई सारडा यांनी दिली आहे. दैनिक समर्थ गावकरीच्या प्रतिनिधींशी या कार्यक्रमाची माहिती देताना संस्थेच्या अध्यक्षांनी सांगितलंय की सभेच्या पूर्वसंध्येला पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय विठ्ठलराव शंकरराव चासकर यांना अभिवादन करण्यात येणार आहे. यावेळी संस्थेच्या अध्यक्ष ॲडव्होकेट मंगला हांडे यांनी संस्थेच्या वार्षिक अहवालाची माहिती दिली. 31 मार्च 2024 अखेर पतसंस्थेकडे 1930 सभासद मेंबर असून मेंबर शेअर्सची रक्कम आहे 9,28,395. याशिवाय संस्थेच्या निधीची रक्कम आहे 35,05,052 रुपये. ठेवींची एकूण रक्कम आहे 5,67,53,304. ॲडव्होकेट हांडे यांनी कर्ज वाटप आणि गुंतवणुकीविषयी माहिती दिली. संस्थेने 3,13,15,428 रुपयांचं कर्ज वाटप केलं आहे. गुंतवणुकीची रक्कम 1,90,38,673 रुपये आहे. संस्थेच्या मालमत्तेची एकूण रक्कम 14,42,053 आहे. संस्थेनं 31 मार्च 2024 अखेर 1,14,727 रुपयांचा निव्वळ नफा मिळवला असून त्याची विभागणी राखीव निधीसाठी करण्यात आली आहे. संस्थेच्या वार्षिक उलाढालीचे प्रमाण 23,62,04,793 रुपये आहे. संस्थेच्या CD रेशोबाबत ॲडव्होकेट हांडे यांनी समाधान व्यक्त केले. सभासदांनी आर्थिक व्यवहार नियमितपणे करत राहण्याचं आवाहन केलं आहे. महिलांसाठी आधारस्तंभ म्हणून ही संस्था कार्यरत आहे. अकोले तालुक्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेली महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था आज महिलांसाठी आधारस्तंभ बनलेली आहे. संस्थेच्या 31 वर्षांच्या कार्यकाळात महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विविध कार्यक्रम राबवले जातात. हळदी कुंकू समारंभ तसेच विविध महिला सक्षमीकरणाच्या उपक्रमांचं आयोजन केलं जातं. ॲडव्होकेट मंगला हांडे यांनी यावेळी बोलताना सांगितलं की महिलांना छोटे मोठे व्यवसाय उभारण्यासाठी पतसंस्थेने आर्थिक मदतीचे साधन उपलब्ध करून दिले आहे. भविष्यकाळातसुद्धा संस्था महिलांसाठी मार्गदर्शक ठरणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
संस्थेच्या उपाध्यक्षा श्रीमती शकुंतला सारडा, संचालिका छाया देशमुख, शोभा गवांदे, कुमुदिनी पोखरकर, सुनीता राठी, प्रतिभा सूर्यवंशी, मंदा सोनवणे, पार्वताबाई बुळे, सुरेखा वाकचौरे, परिघाताई आरोटे आणि कार्यकारी संचालिका रंजना झोळेकर यांनी सर्व सभासदांना सभेस उपस्थित राहण्याचं आवाहन केले. यावर्षीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी संस्थेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट मंगला हांडे यांनी सर्व सभासदांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन केले. संस्थेनं महिलांसाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याचा आढावा घेताना यापुढे महिलांना आर्थिक स्वावलंबनाच्या दिशेनं वाटचाल करण्यासाठी पतसंस्थेचा अधिकाधिक लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.